मित्रांनो नमस्कार, मी विक्रांत ढवळे स्वागत करतो पुन्हा माझ्या VP VLOGS BARAMATI YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी आणि आपल्या बाप्पाचं आगमन होते 27 तारखेला. सगळ्यांच्या घराघरामध्ये बाप्पा जाणार आहेत. तर आज आपण बघत आहात या ठिकाणी आपण श्री स्वामी समर्थ भक्त मंडळ शेजारी दात्या यांचं श्री गणपती देवस्थान या ठिकाणी आपण आहे. या ठिकाणी जे भक्तगण आहेत, गणेश भक्त, त्यांना आपण थोडे काही प्रश्न विचारणार आहेत. तर बघूया यामध्ये बारामतीकर कसे आपल्याला उत्तर देतात. तर चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर या ठिकाणी बघा, हे बघा, थोडस मी आतमध्ये आपल्याला जायला अलाउड नाहीये, पण थोडं आपण थोडं लांब बघूया. हे बघा, बघा किती गर्दी आहे या ठिकाणी आहे भरपूर.
कशा संदर्भात?
तुमचं नाव?
चंद्रकांत सुरेश.
आज आहे अंगारकी चतुर्थी, बरोबर आहे. मग तुम्ही मला सांगा, गणेश उत्सव किती दिवसाचा असतो? जो गणेश उत्सव असतो आपला, हा किती दिवसाचा असतो?
गणेश उत्सव 10 दिवसाचा.
10 दिवसाचा, अगदी बरोबर आहे. सर, अष्टविनायकला तुम्ही गेला असाल?
गेले.
अष्टविनायक मधले 8 जे क्षेत्र आहेत त्यांची नावं?
हा. मोरगाव.
कुठं आहे मोरगाव?
मोरगाव बारामती तालुक्यात.
बरोबर आहे. पुढं?
परत थेऊर हवेली तालुक्यात. सिद्धटेक
2 नंबरचं मोरगाव नंतर आपण कुठं जातो?
सिद्धटेक.
हा, सिद्धिविनायक.
सिद्धिविनायक.
बरोबर आहे. पुढं?
ते कर्जत तालुक्यात आहे, नगर जिल्ह्यात.
अगदी बरोबर आहे. पुढं?
3 नंबर मग हवेली थेऊर. 4 नंबर
बल्लाळेश्वर. कुठाला?
बल्लाळेश्वर पाली, रायगड जिल्हा.
बरोबर आहे. तिसरं दर्शन तिथं घेतो आपण. चौथं?
चौथं दर्शन नाही, चौथं दर्शन ते असेल सिद्ध काय म्हणतात ते.
ताई सांगा.
रांजणगाव.
वरदविनायक. पुढं?
महडचं.
बरोबर आहे. पुढं?
लेण्याद्री हे
मान नंतर आपण चिंतामणी.
थेऊरचं चिंतामणी.
चिंतामणी. पुढं?
ओझर.
गिरिजात्मज.
लेण्याद्रीचा.
पुढं?
ओझरच.
विघ्नेश्वर. बरोबर आहे.
ओझर.
आणि आपला शेवटचा?
शेवटचा.
रांजणगाव महागणपती.
महागणपती.
बर, thank you. आणि श्री गणेश गणपती बाप्पांच्या मुलांची नावं काय?
रिद्धी आणि सिद्धी.
मुलांची?
मुलांची.
रिद्धी आणि सिद्धी कोण होते?
हा, पत्नी होत्या त्यांच्या.
हो, आणि मुलांची नावं?
नाही सांग.
चला, असू द्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
VP VLOGS Baramati माझा युट्यूब चॅनल आहे.
ठीक.
Thank you काका. काय नाव तुमचं?
लक्ष्मी.
मावशी, आपले गणपती बाप्पा आज आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी.
हो.
आज त्यांच्या दोन मुलांची नावं काय?
हे गणेश आणि कार्तिक.
गणपतीच्या मुलांची नावं?
गणेशचे का ह्यांची?
शुभ आणि लाभ.
शुभ, हा.
अष्टविनायकला गेलेत का?
हो, गेलो.
बर, पहिला अष्टविनायक कोणतं?
मोरगाव.
मोरगाव, मोरेश्वर.
मोरेश्वर.
दुसरं मोरगाववरनं कुठं जायचं? सिद्धिविनायक.
सिद्धिविनायक.
बरोबर आहे.
हो.
त्यानंतर ना?
रांजणगाव.
बल्लाळेश्वर.
बल्लाळेश्वर.
पाली.
पाले.
त्यानंतर ना?
नंतर मढ.
वरद विनायक.
हा.
बरोबर आहे, मढ.
हो.
त्यानंतर ना चिंता दूर करणारा चिंतामणी.
चिंतामणी.
बरोबर आहे. त्यानंतर ना मावशी गिरजात्मक. कुठं आलं गिरजात्मक?
ह्याला.
ओझर.
लेण्याद्री, ओझर.
हा, बरोबर, ओझर, ओझर, हा. त्यानंतर ना?
हा, लेण्याद्री.
विघ्नेश्वर.
विघ्नेश्वर.
आणि महागणपती?
रांजणगावचा.
बर. आता 27 तारखेला आपल्या सगळ्यांच्या घरी बाप्पा येणार आहेत, काय सांगताल बाप्पाला? तुम्ही बसवता गणपती?
हो, गणपती बसवतो की.
बर, काय सांगता मग बाप्पाला?
आम्ही सांगतो की आम्ही घरात सुख शांती लाभू दे. सगळ्यांच्या कृपा असू दे तुमची.
बरोबर आहे. कुठे आहेत मावशी तुम्ही?
हा?
राहायला कुठे आहेत?
कसबा, कसब्यात.
कसब्यात का?
हा.
चला, बोला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
श्री स्वामी समर्थ. दीदी, काय नाव तुझं?
पूर्वा गावडे.
ओके. दीदी, मला सांग, तू अष्टविनायकला गेले का?
नाही, अजून नाही.
नाही गेले, अष्टविनायकला नाही गेले. बर, गणपतीबद्दल काय सांगताल थोडस?
गणपती म्हणजे माझी एक गणपतीवर खूप जास्त श्रद्धा आहे.
बरोबर आहे.
गणपती.
आपला गणेश उत्सव असतो, किती दिवसाचा असतो दीदी?
11 दिवसांचा.
कधी 10 दिवसाचा पण असतो.
कधी 10
बर, गणपती बाप्पांच्या दोन पत्नी? रिद्धी आणि सिद्धी. पण आता येणारे गणपती बाप्पा आहेत आपल्या 27 तारखेला, त्यांना तू काय सांगशील?
हेच की हे येणारं वर्ष सुखाने समाधानी जावो.
बस एवढंच? अजून?
अजून जेवढं काय दिलंय ते गणपती बाप्पांनी सगळं चांगलंच दिलं.
सगळं चांगलं दिलेलं आहे. अष्टविनायकला नाही गेले तू?
नाही गेले. पण
बरं, नक्की जा एकदा. अष्टविनायक पहिला आहे आपलं मोरेश्वर मोरगाव, त्यानंतर सिद्धिविनायक सिद्धिटेक, त्यानंतर बल्लाळेश्वर, वरद विनायक, चिंतामणी, गिरिजात्मज, विघ्नेश्वर आणि शेवटचा महागणपती. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
माझा VP VLOGS Baramati YouTube channel आहे, सबस्क्राईब करा. Thank you.
मग अशी नाव सांगाय विसरलो.
हा, नमस्कार, तुमचं नाव?
माझं नाव सोनाली धीरज सस्ते.
तुमचं नाव?
धीरज सस्ते.
ओके ताई, माझी तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही अष्टविनायकला गेलेले?
नाही ना अजून.
नाही गेला. बरं, बाप्पांच्या दोन मुलांची नावं काय?
बाप्पांच्या?
गणपती बाप्पांची दोन मुलं होते.
होते.
नाव काय?
हो, आता आठवण नाही.
गणपतीच्या दोन पत्नी होत्या, त्यांची नावं काय?
नाही सांगत.
बरं, काय सांगताल आज बाप्पाबद्दल तुम्ही काय सांगताल? आज 27 तारखेला सगळ्यांच्या घरी बाप्पा येणार आहेत, तर या इकडे जवळ या. काय सांगताल तुम्ही? काय बाप्पापाशी काय मागणं करताल तुम्ही, किंवा जे आजूबाजूला जे आपले दिसतंय सगळं त्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
पाऊस पाणी चांगलं पडायला पाहिजे.
पाऊस पाणी चांगलं पडायला पाहिजे, बरोबर आहे. पुढं?
हा, आणि जनतेच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण व्हायला पाहिजे.
अगदी बरोबर आहे. अजून ताई तुम्ही?
नाही नाही, माझं असंच म्हणणं आहे की जसा कोरोना हे येतो, अशा अशा आजारापासून ह्याच्यापासून बाप्पानी रक्षण केलं पाहिजे.
बरोबर आहे.
आता पण एक आला नव्हता का तो कुठला तो
पुण्यामध्ये.
पुण्यामध्ये
मग बाप्पांबद्दल दोन शब्द बोला की.
बाप्पांबद्दल?
हा, गणपती बाप्पाबद्दल तुम्हाला येईल का सांगता अष्टविनायकची नावं? गेलेत का मोरगावला?
मोरेश्वर, ओझरचा गणपती.
हा, कुठे कुठे गेले? अष्टविनायक केलं का?
गेले मी.
बर.
पण आता त्या आपल्या त्या जुन्नर तालुक्यामध्ये. हा.
बर, ठीक आहे, मी सांगतो तुम्हाला. चला, पहिला आहे आपला मोरगावचा मोरेश्वर, त्याबरोबर सिद्धटेकचा सिद्धिविनायक, त्यानंतर पाळीचा बल्लाळेश्वर, महाडचा वरदविनायक, त्यानंतर थेऊरचा चिंतामणी, जुन्नर तालुक्यातला गिरिजात्मक, ओझरचा विघ्नेश्वर आणि आपला सगळ्यांचा रांजणगावचा महागणपती.
हा. हा, सिद्धी. हो. हा. महागणपती.
बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया.
मोरया.
धन्यवाद.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया. मंगलमूर्ती मोरया म्हणा, मोरया.
नाही भीती.
कुठून आले सर तुम्ही?
मी इथंच बारामती.
बारामती.
हो.
गणपती बाप्पाबद्दल काय सांगताल? गणपती बाप्पांची दोन मुलांची नावं?
कार्तिक, गणेश.
नक्की का?
हा.
का शुभ आणि लाभ?
कार्तिक आणि गणेश एवढंच माहिती आहे मला.
कार्तिक मुलगा होता का भाऊ होता?
हा, भाऊ होता.
हा, हा हा.
गणपतीचा भाऊ होता. हा.
मुलं कोण होते?
मुलं का?
हा.
गणपतीचे नाही सांगू शकत.
मुलं? शुभ आणि लाभ.
हा.
अष्टविनायकला गेलेत का अष्टविनायक?
नाही, अजून तरी नाही.
अजून नाही गेले?
नाही.
बरं, या, चला गणपती बाप्पा तर तुमचं नाव?
मोरया.
दादासाहेब भगवान पवार.
अष्टविनायकला गेलेत तुम्ही?
हो, गेले.
पहिलं अष्टविनायक तीर्थ आपलं क्षेत्र कोणतं आहे?
मोरगाव.
मोरगाव. दुसरं?
दुसरं सिद्धटेक.
बरोबर. तिसरं?
तिसरं रांजणगाव.
का पाली?
नाही, रांजणगाव आहे.
सिद्धटेक नंतर ना पाली, बल्लाळेश्वर.
नाही, रांजण आहे.
रांजणगाव. पुढचं?
बल्लाळेश्वर.
रांजणगाव शेवट आहे ना?
नाही नाही.
मग?
शेवट महाड आहे.
शेवट महाड आहे. बर, पहिलं मोरगाव, दुसरं सिद्धिविनायक, तिसरं रांजणगाव, चौथं?
तुम्हाला सांगितलं की तुम्ही.
पाचवं? गणपती बाप्पांच्या दोन मुलांची नावं काय?
कार्तिकी आणि हे, सॉरी, गणपती बाप्पांना दोन मुलं.
हम्म?
रिद्धी सिद्धी मुलीत.
मुलं कोण?
नाही मुलं.
शुभ आणि लाभ. भाऊ कोण गणपती बाप्पाचा?
कार्तिकी.
किती दिवस चालतो आपला गणेशोत्सव?
10 दिवस.
नक्की?
नक्की.
बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती धन्यवाद.
मोरया. मोरया. कुठले?
ताई नमस्कार. आज आहे अंगारकी चतुर्थी आणि अंगारकी चतुर्थीबद्दल मी थोडेसे तुम्हाला प्रश्न विचारतो बाप्पाचे. गणपती बाप्पाची दोन्ही मुलं कोण?
शुभ आणि लाभ.
अगदी बरोबर. जे अष्टविनायक जे आपले क्षेत्र आहेत त्यामधलं पहिलं?
मोरगाव.
दुसरं?
थेऊर.
सिद्धिविनायक.
सिद्धटेक.
सिद्धिविनायक. तिसरं?
रांजणगाव.
बल्लाळेश्वर.
बल्लाळेश्वर.
पाली.
पाली सातवं आहे ना?
सातवं आहे. बरं, तिसरं कुठलं आहे म्हणले तुम्ही?
सिद्धटेक.
चौथं? रांजणगाव. पाचवं?
पाचवं बल्लाळेश्वर. नाही नाही, बल्लाळेश्वर शेवट.
पाचवं विघ्नेश्वर. सहावं?
असं असं पटकन असं आठवत नाही असं.
बरं, गणपती बाप्पाबद्दल दोन शब्द सांगा, जे आमचे सर्व तुम्हाला फॅमिली बघत आहे त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगता?
गणपती बाप्पा म्हणजे सगळ्यांचं विघ्नहारक आहे आणि प्रत्येक कार्याच्या शुभारंभी गणपतीचं नाव घेतात ते कार्य सिद्धीसच जातं.
बरोबर आहे. नक्कीच. चला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती तर मित्रांनो, ताईंचं मी सांगतो की श्री स्वामी समर्थांचं या ठिकाणी मंडळ आहे आणि मी जेव्हा पण येतो गुरुवारी त्या टायमिंगला ताई तिथं असतात आणि ते म्हणतात ना प्रसादाचं तुमची सुरुवात असते ना, तुम्ही एवढं छान.
मोरया. मोरया.
आणि मी त्या ठिकाणी त्या मागच्या टाइमला मी व्हिडिओ पण केला होता, जे तिथं बनवतात ना ते खूप सुंदर पद्धतीने काय म्हणतात ना असं स्वामींचं नाव घेत त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद भरपूर, कसलं दुःख नाही, काय नाही. तर ताई तुम्ही काय सांगताल स्वामींच्या बद्दल, तुम्ही दोन शब्द सांगा.
स्वामींकडे बघितलं की आपलं सगळं निराकर्ता, सगळं हे हरवणारा तोच आहे. त्याच्यामुळे तिथे आले की त्याच्या पायीचरणी डोकं ठेवलं की आपलं.
चला, श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth.
Thank you. तर मित्रांनो नमस्कार. या मॅडम मला भेटल्या. पहिल्यांदा मॅडमचं बघा, मिशन is fit India आणि खरंच आहे ते, हेल्थ is wealth. महत्त्वाचे आपली हेल्थ असेल तरच पैसा येणार आहे. जर शरीर चांगलं नसेल तर तुम्ही कितीही मोठे असा ना, ती शेवटी उपयोग तुम्हाला तर घेता येणार नाही. पण आज आहे अंगारकी चतुर्थी, बरोबर आहे. तर तुम्ही आज गणपती बाप्पाबद्दल तुम्ही काय सांगताल दोन शब्द मॅडम?
गणपती हा आपला विघ्न विनाशक आहे. प्रत्येक कार्याचा आरंभ त्याच्यापासूनच होतो. तोच सुख करताय आणि तोच दुःख हरताय.
दुःख हरताय. बरोबर.
त्याच्यामुळे गणपती बाप्पा मोरया.
तुम्ही अष्टविनायकला गेला होता?
100% मी दरवर्षी करते.
हो का?
हा, आपले 5 दिवसाचे गणपती उठले ना की अष्टविनायक 1.5 दिवसातच आमचा होतो. आम्ही एक ट्रिप करतो. आम्ही 12 ते 15 महिला एकत्र जमतो, एक गाडी करायची आणि 1.5 दिवसाचा. आणि विशेष म्हणजे आम्ही बरोबर जेवण न्या नाही तर नका नेऊ, प्रत्येक ठिकाणी तो आमचे सोय करतो.
एखादा अनुभव वगैरे सांगा की आम्हाला, जर तुमचा असा आला असेल व तुमच्या जीवनामध्ये काय असं घडलेलं?
जीवनामध्ये घडलेलं म्हणजे गणपतीचं अंगावर शहारा आणणारे एक घटना माझ्या आयुष्यात घडलेली. माझं वय आता 60 आहे. माझी मोठी मुलगी, तिच्या घरून असं होतं की मुलगाच झाला पाहिजे म्हणून.
बरोबर आहे.
आणि त्यावेळेस असं चेकअप करण्याचं भरपूर भरपूर हे चाललं होतं की बाबा मुलगा आहे का मुलगी, हे चेकअप करण्यात चाललं होतं.
हा, बरोबर आहे.
त्यावेळेस बाजूला एक गणपतीचं मंदिर होतं, तिथं मला बरोबर नाही, बाहेर.
म्हणजे आपल्या इथंच का बाहेर? बाहेर, बर.
हा, आपल्या इथं नाही.
बर बर.
ते बाहेर, आता तिथं गावाचं नाव नाही घेत, आपल्याला भरपूर लोकांनी केलेलं असेल, सगळ्यांना माहित असणार आहे.
बरोबर आहे.
पण तिथं गेल्यानंतर भ्रूण हत्या ह्याच्या विरोधात मी पहिले, जरी काय असेल ते आपल्याला परमेश्वरच देणार आहे आणि चोच दिली ते तोच चारा देणार आहे, हे त्यांनीच ठरवलेलं आहे. प्रत्येक गोष्ट घडत असते ती त्याच्याच आशीर्वादाने, बळाने आपल्या हातून कुठले हत्या होऊ नये त्यांच्या ह्याच्यासाठीच मी म्हणजे त्यांच्या समाधानासाठी शेवटी कसं आपले तिथं गेल्यानंतर चेकअप करण्यासाठी मी मंदिरातच जाऊन बसले की हे जेणेकरून हे मुलगा आहे असंच तिथं.
काय घडलं मग नक्की? बरोबर आहे, हो.
आणि हाच मला आशीर्वाद पाहिजे.
मला बाप्पा हाच आशीर्वाद पाहिजे.
मी अष्टविनायकाची यात्रा त्यांच्या सोबत करेन.
अरे वा.
आणि मग परमेश्वराच्या कृपेने, गणपती रायाच्या कृपेने त्यावेळेस तिला मुलगा झाला, व्यवस्थित आहे. आता मुलगा पण गणपती सारखाच आहे. आठवी नववीला आहे मुलगा. पण तो
मुलाचं नाव काय आहे?
त्याचं त्यांनीच श्लोक ठेवलं.
श्लोक देवाच्या ह्याच्यातच आहे ना ते नाव?
आपण श्लोक आहे.
हो, बरोबर नाव.
छान आहे नाव. आणि त्यावेळेस समाधान झालं. आणि हे म्हणजे खरं अंगावर शहारा आणणारी गोष्ट की मला ती नको होती, ती गोष्ट नाही झाली आणि माझ्या मनासारखं झालं. गणपतीची आशीर्वाद खूप चांगले आहे. आमच्या घरात पण गणपती बसवला जातो.
छान.
बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती नक्की ताई, खरंच म्हणजे तुम्ही जे सांगता ना, तुमचा अनुभव सांगितला, पण तुम्ही तुमचं कामही चांगलं आहे.
मोरया. मोरया. हो.
तर मित्रांनो, तुम्ही ताई कुठल्या, माळेगाव का?
नाही, मी तसं पाहायला गेलं तर मी महाबळेश्वरचे.
अच्छा, महाबळेश्वर.
हा, मी इथं वेट लॉसच्या संदर्भातच, म्हणजे माझा मुलगा इथं भारत फोर्स मध्ये इंजिनियर आहे, त्याच्याबरोबर मी इथं आले आणि मी जवळजवळ 3 वर्ष झालं.
म्हणजे तुम्ही किती दिवस झाले हे काम करताय? बरं, चला असू द्या, छान आहे. हेल्थ बद्दल तुम्ही काम करताय.
हो.
मग खरंच तुम्हाला पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
मला म्हणजे परमेश्वराच्या कृपेने माझा सुरुवातीला पाय जमिनीवरून उठून मी चालू शकत नव्हते. बसलं तर उठता येत नव्हतं, उठलं तर बसता येत नव्हतं, अशी माझी कंडिशन होती.
चला, आज स्वामींचं पुढे मंदिर आहे आणि या ठिकाणी गणपती बाप्पाचं मंदिर आहे, सर्व सुखशांती आहे, सर्व चांगलं आहे.
आतापर्यंत सगळं चांगलं आहे परमेश्वराच्या कृपेने, सगळी सुरक्षित, छान, आनंदात, खुशीत आहेत सगळे, मस्त आहेत.
असंच राहा आनंदात, एवढं सांगतो.
ओके.
चला, thank you.
Thank you sir बोलण्याची.
तर चला मित्रांनो, आपण आता निघूया. या ठिकाणी खरंच खूप सुंदर लोकांनी आज आपल्याला सांगितलं स्वामींबद्दल, गणपती गणेशजी यांच्याबद्दल आपल्याला सांगितलं. आणि खरंच आज या ठिकाणी आपण आलो ना, श्री स्वामी समर्थ भक्त मंडळ या ठिकाणी, खरंच असं मन भरून येतं, जाऊच वाटत नाही. आज तुम्ही जर बघितलं ना, आज स्वामींचं मंदिर एवढं सुंदर झालेलं आहे. त्या ठिकाणी जर तुम्ही बसला ना तर तुम्ही घरी निघून जाणारच नाही. आणि बऱ्याच लोकांना आज प्रचिती आलेली आहे स्वामींची. तुम्ही पण या गुरुवारी या, कधी तुम्ही येऊ शकता. गुरुवारी या ठिकाणी खूप गर्दी असते, महाप्रसादाचं नियोजन करतात या ठिकाणी. जे स्वामी भक्त आहेत सकाळपासून रात्रीपर्यंत सेवा करत राहतात, जे सेवेकरी आहेत. आणि हे वाक्य जे आहे ना, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे खरंच वाक्य खूप सुंदर आहे. आणि अजून एक आहे की हम गया नहीं अभी जिंदा है. हे जे स्वामी भक्त आहेत ना, जे खरंच मनापासून स्वामींची सेवा करतात ना, त्यांनाच कळतं की खरंच स्वामी म्हणजे नक्की काय आहे. तर चला, धन्यवाद.